चला, फायनली माझी गाडी इलेली आहे. गाडीत जातोय मी. चला, ही माझी गाडी ठाणेश्वर. टायमिंग काय इली बरोबर, दोनचं टायमिंग होतं, टायमिंग का बरोबर इली. ते आपले ड्रायव्हर काका. चला, बसलोय मी माझ्या सीटवर. मेलन मागची सीट दिल्या ना, जाऊन दे, पण गावात जाऊचा, गणपतीचा डेकोरेशन करूचा. ही माझी गाडी ठाणेश्वर ए सी कोचा. बाहेरचो व्ह्यू. फायनली गाडी जेवक थांबलेली हा. हे बघा, गावाक जाणारे सगळे ट्रॅव्हल्स आहेत थांबतात मोठे मोठे आणि त्याच्यामुळे हे भरपूर गर्दी झाली आहे हॉटेलात. माझ्या बायकोनं आता माका डब्बो दिला ना, डब्यात मस्त की भाकरी आणि चटणी दिल्या ना. आपण जागा बघूया आणि पहिला खाऊन घेऊया मस्तपैकी. तर मी निघालोय आता घराकडे. गाडी लेट झाली माझी, साडेआठ वाजले. भावी लेलो माझं बाईकवर घेऊ. निघालो बाईकमध्ये. फायनली मी माझ्या घराकडे पोचलोय. माका पटापट गणपतीचं डेकोरेशन आवरून परत दोन दिवसान गणपती बसून गावा गावातून मुंबईत जाऊचा. परत मी चार दिवसांत गावात येतालय. आता मी घराकडे पोचलोय. माझ्या काकाची शाळा हा गणपतीची. आता तुमका मोठे मोठे गणपती दिसतात, त्याचो ब्लॉग मी पुढच्या व्हिडिओत टाकतोय तुमका. फायनली माझ्या गणपतीचं डेकोरेशन पूर्ण झाला. कसा वाटता तर माका तुम्ही कमेंटमध्ये सांगा. फायनली डेकोरेशन आटपून मी निघालोय मुंबईत जाऊ. आता जाऊया आपण कणकवली स्टेशन. कणकवली स्टेशनवर पोचलोय. कणकवली स्टेशनवर बघूया आता ट्रेन कधी येता. बराच वेळान ट्रेन इलेली हा. मी बसलोय फायनली माझ्या सीटवर. आता निघालोय मी मुंबईत जाऊ. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.